दरम्यान आपल्यासोबत थेट Prakash Mahajan जोडले गेलेत आणि त्यांच्याशी संवाद साधणार आहेत आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख.
दीपाली, नक्कीच आपल्यासोबत Prakash Mahajan आहे जे काल नाराज होते, त्यांनी आपली नाराजगी बोलून दाखवली. काल तुम्ही नाराजगी बोलून दाखवली, जे मेळावा होता मनसेचा तुम्हाला आमंत्रण नव्हतं, तुम्ही सांगितलं होतं, भावना बोलून दाखवलं होतं आणि त्यानंतर आता अमित ठाकरे असतील किंवा बाळ नांदगावकर त्यांचा फोन आला, काय चर्चा झाली?
हे मला काल रात्री अमितजीचा फोन आला, त्यांनी सगळी बाजू ऐकून घेतली, काही गोष्टीची नाराजगी सुद्धा त्यांनी व्यक्त केली आणि त्यांनी मला सांगितले की मी तुम्हाला भेटायला येतो. एक युवा नेता माझ्यासारख्या एका ज्येष्ठ कार्यकर्त्याची इतक्या आस्थेने चौकशी करतो, मला असं वाटतं की माझ्या दृष्टीने खूप मोठी गोष्ट आहे. आणि अशा प्रकारे आमच्यासारख्या ज्येष्ठ कार्यकर्त्याला जर तरुण नेतृत्व सांभाळून घेत असेल तर आम्हाला आणखी दुसरं काय पाहिजे?
म्हणजे कालची जी नाराजगी होती ती कुठेतरी दूर झाली म्हणून
मला वाटतं अमित साहेबांचा फोन आला तिथंच काही सगळं मला असं वाटतं माझ्या मनातलं राग होता तो गेला. त्यांनी ज्या आस्थेनं माझी चौकशी केली मला खूप बरं वाटलं, मनाला ती गोष्ट माझ्या खूप भावली. कारण आजकाल तरुण नेतृत्व आमच्यासारख्या ज्येष्ठांकडे फार लक्ष देत नाही, पण अमित ठाकरे सारखा एक तरुण नेता या गोष्टीला अपवाद झाला. माझी त्यांनी चौकशी करी, मला भेटायची इच्छा व्यक्त केली, माझ्या माझ्या दृष्टीने खूप मोठी गोष्ट.
काल तुम्ही ज्या पद्धतीने काका असं की भावना बोलून दाखवली, तुम्ही ज्या पद्धतीने सांगत होता आणि एक प्रवक्ते म्हणून तुम्ही पक्षाची गेल्या काही दिवसांपासून ठोसपणे भूमिका मांडता, असं असताना मेळाव्यात बोलवणे कुठेतरी या सगळ्या गोष्टीच्या वेदना होताना पाहायला मिळाल्या, वेदना होत होत्या.
निश्चित होतात, कारण काय की पक्षात घडणाऱ्या घडामोडी प्रसारमाध्यम, जनता, विरोधी पक्ष, सत्ताधारी पक्ष आम्हाला विचारत असतो ना, आमच्यापाशीच काही माहिती नाही. एवढं काही हे पद टाकावं नाही, या पदाचं महत्व लक्षात घेतलं पाहिजे. आपल्याकडं काँग्रेस पक्षात सुद्धा चांगले प्रवक्ते आहेत, भारतीय जनता पक्षात सुद्धा चांगले प्रवक्ते, पूर्वी कम्युनिस्ट पक्षात सुद्धा होते, खूप चांगले चांगले प्रवक्ते समाजवादी पक्षात सुद्धा आहेत. या सगळ्या प्रवक्त्याकडे पाहिल्यावर असं वाटतं की त्यांना एक पक्ष विशिष्ट महत्व देतं, म्हणून ते एवढं जीव तोडून काम करतात. आमची एखादी चूक ही पक्षाला खूप महागात पडू शकते. आमचं एखादं चुकीचं वक्तव्य, आमचं एखादं असमंजस्य व्यक्त वक्तव्य हे पक्षाला खूप महागात पडू शकतं. पण पक्षाला एखादं यश मिळालं तर यशात आम्ही वाटेकरी नसतो, आम्ही सगळ्यात दुर्लक्ष असतो, दुर्लक्षित आम्ही असतो. मला असं वाटतं हे असं न व्हायला पाहिजे. प्रवक्ता हा खरा तुमचा चेहरा आहे, प्रवक्ता हा खरा तुमचा आवाज आहे.
त्याला योग्य तो सन्मान द्यावा एवढीच माझी मागणी. मी प्रवक्ता असेल नसेल हा विषय वेगळा आहे.
तुम्ही काल हे पण म्हणाले होते की राणे प्रकरणात सगळ्यानंतर तुम्ही सगळं केलं, पक्ष तुमच्या बाजूने उभा राहिला नाही तरी तुम्ही एकटे लढले. या सगळ्या गोष्टींचं दुःख होतं, एवढा मोठा नेता आपल्यासोबत करतो आणि आपल्यासोबत पक्ष उभा राहत नाही, पण तरीही तुम्ही पुढे कार्य करत होता.
मला अमितजीचा फोन आल्यावर या सगळ्या गोष्टी मी विसरलो. अमितजीचा मला फोन आला, ज्या प्रेमानं माझी मायेनं चौकशी केली, मला सगळं मिळालं, मी त्या सगळ्या गोष्टी विसरलो.
कधी भेट होणार आहे काय यावर चर्चा झाली काही?
आता ते वेळ देतील त्यावेळेस मी जाईन.
बाळ नांदगावकरांशी पण तुमचं बोलणं झालं.
बाळ नांदगावकर पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत, माझे मित्र आहेत, त्याच्यामुळं काही गोष्टी मर्यादा सोडून मी त्यांच्याशी माझ्या भावना व्यक्त केल्या. ती योग्य ते त्याचा निर्णय घेतील. बघू काय होतं भविष्यात, काय होतं बघू.
काका, शेवटचा प्रश्न, काल तुम्ही एक गौप्यस्फोट पण केला होता बोलताना की जे ठाकरे बंधू एकत्र येणार या सगळ्या चर्चा सुरू आहे, या चर्चा सुरू असताना पक्षात कुठेतरी मतभेद होते दोन, असं असताना त्या काही लोकांना शिक्षा माफ केली पण मला फाशी दिली असं तुमचं वक्तव्य होतं. खरंच मनसेमध्ये दोन मतप्रवाह आहेत?
सुरुवातीच्या काळात ते तसं प्रसारमाध्यमासमोर सुद्धा दिसत होतं, म्हणजे मी त्याच्यात नाही हो नाही मानण्याचा काही प्रश्न नाही. त्यात माझं एक मत होतं, कदाचित ते प्रसार माध्यमासमोर यायला नको होतं, ते आलं.
ते होते Prakash Mahajan. आणि कालची जी सगळी घटना घडली त्यानंतर आता अमित ठाकरे यांचा फोन आल्यानंतर आपली नाराजी दूर झाली असल्याचं तुमचं म्हणणं आहे. दीपाली.
निश्चितच, त्यामुळे बोसेनं खरं तर Prakash महाजनांची नाराजगी हे स्पष्ट रूपात दिसून येत आहे.